तर हाय सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काय चाललंय सकाळ सकाळ आमच्या चिऊचं चाललंय भेंडी खायचं. आज का भेंडी खाताय बरं पिलू सकाळ सकाळ? हा का भेंडी खाते सांग बरं मला. तर चला आमची चिऊ सकाळ सकाळ आज भेंडी खाते मस्तपैकी शूटमध्ये.
सकाळची शाळा आहे आज सोमवार.
सोमवार सकाळची शाळा, आज कसली सकाळची शाळा तुझी? हम्म?
आहे.
हम्म?
बारा वाजता सुटायची.
बारा वाजता सुटायची वय. हम्म तर मस्तपैकी भेंडी झाली, छान झाली. आणि अश्विनीच्या हातचा स्वयंपाक म्हणलं तर कसं एकदम सुगरण. चला कुणाचं चाललंय काय? आणि हे तर माझी अनुष्का स्वीट गर्ल, उद्याचं पाणी आजच वाहते. आणि शाळेत हेच कपडे घालून जायचे असतात.
बदलणार.
हा आणि ते कपड्याचं वाटव पाण्याने खराब होत्यात. तर चला असू दे, चाललंय आमच्या अनुष्काचं सकाळ सकाळ मस्तपैकी छानपैकी. जा की जा, पाणी भरायचं चाललंय. काय करता सगळं हाणलंय पण तिच्या बाप काय कराना, टाकीचं स्टँड कराना आणि बसवाना, बापाला सवयच नाही. आणि मस्तपैकी मी घर आवारलं बरं का, घरात कुठं पण सामान कसं पण पडलेलं जिथली तिथं. मला कसं लय स्वच्छतेचा नात आहे, मी नाद आहे मी नाद आहे मित्रांनो.
मेल्यानीच मार खाचाला.
मी एकदम स्वच्छमध्ये जिथली तिथं सगळं घर आवरतो छानपैकी. जिथली तिथं सकाळच्या पारी गोधड्या वगैरे सगळं हातरून काढणं, जिथली तिथं भावलं वगैरे खुर्ची ठेवणं, सगळं स्वच्छ असं सुंदर असं घर हे फक्त माझ्यामुळे राहतं. कारण मी लय कामाचा आहे मित्रांनो, असं तुम्हाला म्हणलं तरी काय अडचण नाही, आहे का ना चिऊ? हा चिऊ बघायला आले मित्रांनो. असं ते कसं अश्विनीचं पण काम चाललेलं असतं सकाळ सकाळ. असं मी अश्विनीला
उठलाय तुम्ही आताशी, नका सांगू.
मी अश्विनीला अशा चपात्या पण भाजू लागतो मित्रांनो. असं नाही की मी काम करत नाही. आणि अश्विनीसारख्या चपात्या पण फुगत्यात बरं का बटरावाने. तर असू द्या, तिच्यासारख्या चपात्या फुगत्यात आणि छान असा स्वयंपाक. आणि ही ड्रेस कसा आहे मित्रांनो, छान आहे का सांगा? साडेचारशे रुपयाचा मी घेतलाय पेशाला, किती चारशे पन्नास रुपयाचा. हा चला असू द्या. त्या दिवशी गेलतो म्हणलं, अश्विनी म्हणली एक ड्रेस नाही मला, तर ठीक आहे म्हणलं, चार ड्रेस घेतलं तिला. आणि सगळ्यांनी विचारलं कपडे कुठून आणले, ऑनलाईन घेतली का काय, तर तसं नाही, आम्ही बारामतीला जाऊन कॅशलेस आणली आणि सगळी कपडे आम्ही एकोणीसशेच रुपयाची आणली.
कॅशलेसच आणते की.
तसं नाही पण एकोणीसशे रुपयाचीच कपडे आणली.
हं, चपाती घे.
चपाती का थोडी
घे की चपाती.
अगं भेंडी किती
भाजाला पिल्या तर असू द्या मस्तपैकी. हे तर काय, हे तर दूध एकदाच आम्ही दुधाचं दोन पुडं आणतो आणि मस्तपैकी हे करतो. काय करतो, जिथली तिथं ठेवतो.
भेंडी दे ना.
दुधाचं पुडं आणलं एकदा की दोन दिवस आम्हाला जातात. कसं त्यांच्या गुरांना दूध देत नाही ते जास्त, त्याच्यामुळं आम्ही त्यांना दोन महिने झालं त्रास द्यायचं बंद केलं आहे. आम्ही जातच नाही दूध आणायला. कसं तुमच्या कमेंट देतात, फुकाचं दूध नेतात, त्याच्यामुळं आम्ही जायचंच बंद केलं.
बऱ्याच जणांना त्रास होतो, मी तर लय कमी केलं, लयच कमी केलं.
हां ते
मी तर जायचं नको, आपल्याला घरदार आहे, आपल्याला जिथले तिथे सगळं आहे, जाऊन नको मोकराम बोलणं खायचं.
हां त्यापेक्षा आपलं नको. आणि मस्तपैकी इथं भेंडी छानपैकी अश्विनीने केली. आता माझं एका टायमाचं जेवण होईन एवढ्या ह्याच्यात सगळे संपून जाईल. बघ अश्विनीचं न अनुचं काय त्यांना नसले तरी चालेल, ठीक आहे.
चालतं आम्हाला नाही काय, आम्ही खरडा करणार आहे मिरचीचा.
हां हे काय करणार आहे, खरडा करणार आहे मिरचीचा, मिरची शिल्लक. आणि काय नाही तुला चपाती भाजू लागतो, पुन्हा म्हणायचे तू काहीच काम करा ना.
का म्हणून तसं करताय?
हा त्यापेक्षा आपलं काम केलेलं बरं असतं, कमीत कमी
तुम्हाला जे सांगितलंय ते करा. पॅकिंग करायची आहे तुम्हाला, सकाळपासून सांगते.
पॅकिंग तू लोणचं भरून द्यायचं तुझ्या हाताने.
मी नाही देणार.
नाही नाही तू भरून द्यायचं, बाकीचं मग मी पॅकिंग करतो.
मला बारा वाजता सगळं काम आवरायला.
होय अनुष्का, ए पिल्या सांग मम्मीला.
बारा वाजता तुम्ही माझी वाट बघणार का?
अनुष्का मम्मी म्हणते मी कामच करत नाही, मी काम करत नाही का पिल्या, तू तू मनापासून सांग.
आणि इकडे ये.
करता की.
काय केलं सकाळपासून, काय केलं सांग?
हा सकाळपासून काय केलं म्हणते मम्मी, मी आंघोळ केली का नाही उठल्यापासून? हा घर आवरली का नाही सगळी जिथली तिथं, आरत हातरुण वगैरे काढली का नाही मी?
काय बाबा, आणि मी आवरले की मी आवरलीच आहे अर्धी.
माझी अनु काम करती लाग लागती म्हणून माझं उरकतंय, नाही तर
मी काढलं तर
हम्म.
माझं काय खरं नव्हतं.
हा तिथं तिथं कपडे पडलेले सोफा शीटवर, तिथली उचलली कपाटावर नेऊन ठेवली मी, ती बाहुला दिवाणवर पडलेला कसा पण.
आई तर पाणी इसलून दिलं तर आंघोळ करायला गेलो मी म्हणा.
झाडून कोणी काढलं? तुम्ही काहीच काम केलं नाही. तुम्ही ह्याच्या पुढे काम करणार आहे ती पण अजून घर
पण मी उठल्यापासून आंघोळ केली की बा, दात घासलं, हा बाकीचं काम करणं पण लय महत्वाचं असतं. हा
काम करत जा, सकाळचा टाइम महत्वाचा असतो.
हा चिव तुझं काय म्हणणं आहे, पप्पा काम करतो का मम्मी जास्त?
सकाळी उठतात, जात्यात, दात घासतात, आंघोळ करतात, येतात आणि व्हिडिओ काढतात.
दोन तास मोबाईल बघत बसतात आणि मग परत कामाला जातात.
व्हिडिओ काढतात आणि कामाला जातात.
कामाला जाते होय पप्पा? सांगा तुझ्या. बघा मित्रांनो कशी पोरी सगळीच मला, मी कामाला जातोय दोन दिवस दोन दिवस झालं मला म्हणते
टोल मग तरी तोंड बघितलं नाही का?
काल गेलता की.
मी आता कामावर जायला लागलोय. तर कसं माहिती का, की अश्विनीला त्रास व्हायला लागलाय.
नाही मला काय व्हायला, मला नाही वाटत.
तिला काय वाटतं नवऱ्याने माझ्यापाशीच बसून राहावं, तिला काय वाटतं नवऱ्याने कामावर जाऊ नये, माझ्यापाशीच राहावं, बायांनी काम करू लागावं, लाडू बांधू लागावं.
हो द्यायचंय तुम्हाला कोण आणून खायला.
हा ते तिला कसं वाटतं सारखे अशा चपात्या इथं इथं तिच्यापाशी बसून अशा उलटावतं सारखे.
काय करायचंय तुम्हाला? सरा बरं ते चपातीचा हाल करतय नुसतं.
हा तिला सारखे वाटतं, तिला हो असं तेल घ्यावं वाटतं, तिला असं असं तेल घ्यावं, असं चपातीला लावावं, तिला सारखे असं माझं मी काम केलेलं करावं वाटतं.
जाईत ना तुम्ही.
पण असू दे, कसं मला पण असं काम केलेलं चांगलं वाटतं, घरच्यांना मदत करणं पण चांगलं असतं. नाही करून काय करायचं आहे का नाही? तर असू द्या म्हटलं.
जेवा, तुमचा टाइम झालाय आता.
हां बरं ठीक आहे, जेवायचं आता मित्रांनो मस्तपैकी. अश्विनी जेव्हा भरून देईन लोणचं तेव्हा मी पॅकिंग करणार.
का झाडून काढते बा? मी झाडून काढलं असतं की रोज मीच काढतो की सकाळ सकाळ उठलं की.
खरंच मार खाताल तुम्ही.
आ <laughs>
झाडून काढता होय? कोण काढतं झाडून रोज?
टोक टोक लागेल.
कोण काढतं झाडून?
आ
झाडून कोण काढतं?
आ बर मित्रांनो, मी झाडून काढत नाही, सगळं झाडून अश्विनी आणि अनुष्काच काढतात, मी कामच करत नाही.
झाडून कोण काढतं? आता कसं कर बोलला?
हा
हा, फक्त घर तुम्ही धुवून घेता बघ महिन्यातून एकदा.
अरे असं का करतात? राहून दे म्हणतो मी झाडून काढतो रोज, तर हे कोणी अशीच माझ्या पर धाव धावच येतात.
ए, आणू दे झाडून त्यांना.
हा राहून दे बा, मी सगळं जिथली तिथं करतो, राहून दे यार, ते उचलून मी ठेवतो. कशाला तुम्हाला त्रास? हा राह राहून देत जा तुम्ही कसं पण. हिला मी मित्रांनो सांगतो राहून दे अश्विनी मी करतो, तरी बघा माझ्यावरच दात खात्यात सगळीजण. मला अशी का करतात कपटीवानी कळत.
काम करू लागत जा तुला.
हा
दुसरं कोण नाही आपल्यात काम करायला, आपल्या दोघाशिवाय.
हा मग मी म्हणतो की राहून दे, तो चपाती फुगली ग, राहून दे अगं मला येते चपाती. तू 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 असं का करते काय मग? हा तो नाही चपात्या केल्या मलाच पोरींला चपात्या करून डबा बांधून द्यायला लागतो की. हा गावातले येतात का? हाय का कोण दोघाशिवाय काम करणार? हा तुझं दुखत असलं तू घरात जाऊन झोपली, रुस रुस रुसली फुगली काय झालं?
हो, झोपायला हाय आम्हाला.
हा कोण करायचं हे काम?
काम करूनच रुसाव फुगावं लागतं, त्याशिवाय नाही होत.
असं नाही, बायको जर रुसली मित्रांनो, रागावली तर अशा चपात्या वगैरे पटापटा पटापटा पट्टा होत्यात आणि अशी कणिक बिनिक मस्तपैकी. अहो तिला सगळी शिकवण माझी हो. हा तिला जर शिकवलं नसतं ना मी आता काय नव्हतं हो, माझा परपंच असा उघड्या पडला असता. पण म्या बायकोला कशी सरळ केली ती माझी मलाच माहिती, माझी मलाच माहिती. राहू दे बा, मी झाडून काढतो. हा एक दिवस कशाला तू त्रास घेत असते तेच कळत नाही. पप्पा तर सगळं काम करतो, पाणी भरतो सकाळ सकाळ, झाडून काढतो, गोदड्या काढतो पप्पा तुझा, हातरून करतो संध्याकाळी झोपायचं.
हम्म.
काम कोण करतं सगळं?
तुम्हीच करता.
आणि तू काय करते?
आणि झोपते.
अभ्यास करते.
तू काय करते?
अभ्यास करते शाळेत.
अगं सोफा सेटवर मोबाईल कोण बघत बसतं वर टांगड्या टाकून?
मीच बघत होते.
<laughs> हा झाडून वगैरे कोण काढतं?
तुम्ही
हा पाणी कोण भरतं?
तुम्हीच भरता.
हा
अकरा वाजेस तर तिथं कोणतरी झोपतं आणि चपाती टांगल्या टाकून झोप.
कोण झोपतं का?
दहा वाजेपर्यंत झोपते पण.
कोण झोप झोपतं का दहा वाजेपर्यंत?
झोपतं का मग त्यांना?
हा कोण? आणि मोबाईल कोण बघतं जास्त? आपल्या घरात मोबाईल बघणारा व्यक्ती कोण आहे?
का मी
अनुष्का.
हा, मीच बघते जास्त मोबाईल.
हा अनुष्का. हा आणि मित्रांनो सगळ्यात जास्त दोन नंबरला म्हणलं तर चिऊच काम करते. एक नंबरला आमच्यात सगळ्यात जास्त काम करणारी व्यक्ती म्हणलं तर चिऊ. काय काम केलं नाही तिने सकाळ धरणं विचारू नका आम्हाला, आणि आम्ही सांगू पण शकत नाही तिने काय काय काम केले. कसं आम्हाला सांगायचं म्हणलं तर वेळच पुरायचा नाही. आता
मी रोज झाडांना पाणी बी देते.
सकाळी उठल्यापासून ती मेकअपच करते.
अगं म्हणून तर सांगतोय ना, तिचं काम सांगायचं म्हणलं आपल्याला दिवस जाईन. काय म्हणून सांगायचं, तिने काय केलंय म्हणून सांगायचं.
हा, तिने पावडर लावली.
मी झाडांना पाणी
कण लावला, आयलाइनर लावलं.
अहो हे चालता फिरता रोबोट आहे. काम सांगितलं तरी कराय नको आणि नाही सांगितलं तरी कराय नको. तिला काय सांगावं आणि काय नाही. आणि सकाळ सकाळ ताजी ताजी चपाती खाणं हा आमचा गुणधर्म आहे. हा तेवढं मात्र वेळेनुसार काम करते.
डबा बॉटल भर बाळा तुझी, नको नंतर कोणाचा
कधीच भरली मी तिच्या आधी, आणू आधी.
हो.
हा हो का, असं असतं सकाळ सकाळ आमच्यात. कसं असतं मित्रांनो, खरं सांगितलं असतं मला, काम आमच्यात फक्त आमची अनुष्का आणि अश्विनी करते आणि मी फक्त सोफा सेटवर टांगड्या टाकून मोबाईल बघत बसतो. दोन दिवस झालं जास्त करून मी, हां महिना झालं, दोन महिने झालं मी काम करत नाही असं तुम्ही म्हणला तरी चालेल.
दोन दिवस नाही.
रोजच.
रोजच आहे ना पिल्या. मला खायची तुझ्या ह्याच्यात बा भेंडी,
तर तिथं आहे की भांडे.
मला दे की ह्याच्यात भेंडी अश्विनी, दे, मी खातो जेवण.
हं. चहा नाही का प्यायचा?
चहा जेवल्यानंतर पितो की आता. मला दे भेंडी आधी मस्तपैकी. मी मित्रांनो आता आता काय करतो, मस्तपैकी भेंडी खातो मस्तपैकी. सकाळ सकाळ अश्विनीने केलेले गरमागरम जेवण करतो.
जेवण करतो म्हणा.
काय होतं, सकाळ सकाळ जेवलं पण पाहिजे, पोट भरलं म्हणजे दिवसभर आपलं बिनकाजे हुदडायला फिरायला इकडे तिकडे जायला निवांत होतं. दुसरं काय हो, आ हाय बायको करते, करू लागते काम, तोवर आपला आराम केला पाहिजे, झोपलं पाहिजे, सुखाची भाकर खाली पाहिजे. मला टेन्शनच नाही मित्रांनो. जसं अश्विनीला हे लोणच्याचं टाकून दिलंय ना, तुम्हाला मी असं वसवस केलेलं दिसतोय का? असे कामावरचे कपडे खराब वगैरे जिथली तिथं एकदम व्यवस्थित, एकदम मस्त चाललंय माझं. चिऊचं आहे ना चिऊ, हा हा आम्ही दोघं जण एकदम निहार झालोय.
ना. हा.
पण आता कालच्या धरणं कामं चालू झालेत माझी. थोडे एक दोन तीन फार्म हाऊस आहेत, म्हणजे एक टेक्चर करायचं कौलाची, बसायला उठायला, मग तेवढी करू तो. महिन्याला दोन केली तरी आपली माझी हजेरी निघल, खाया पियापुरतं पैसे होतील मला, आहे का नाही चिवा?
लाईट ही कोण बसावतं मग? पप्पाच बसवतात. घर जिथली तिथे पप्पाच ठेवतात. मम्मी कुठे?
हा काय झालं कुठं काय झालं सगळं कोण करतं?
पप्पाच.
हा पप्पाच करते. पप्पाशिवाय पर्याय हा एकच वादा पप्पा.
नाही. हाय.
हा काय असेल ते असेल, ठीक आहे, असू द्या. सगळ्या गोष्टी झाल्या. आणि तिकडून अश्विनी आणि चिऊ माझ्या अश्विनी आणि अनुष्का माझ्याकडे बघू बघू हसत्यात.
आम्हाला काय काम नाही का?
अगं राहू दे अनुष्का, मी झाडून काढतो बा.
अहो, तुम्हीच झाडून नाही करत होते, मी थोडीच काय बोलले तुम्हाला.
हा तर ती झाडूनच काढतंय. जसा व्हिडिओ चालू आहे ना तसं मित्रांनो तिचं काम बंद आहे का तुम्हीच सांगा.
मी स्वतः झाडू काढते.
म्हणून तिला मला सांगायला लागतं राहू दे बा मी करतो, राहू दे बा मी करतो. कारण की पोरगी एवढी हुशार आहे माझी अनुष्का, तिला घरात एक छोटासा कागद सुद्धा पडलेला सहन होत नाही, केस पडलेला सहन होत नाही, कागद पडलेला सहन होत नाही. घर स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीत माझी अनुष्का लय लय हुशार आहे.
पप्पा.
अनुष्काचं म्हणजे कसं माहिती आहे का, घरावर खूप ध्यान आहे. जिथली तिथं सगळ्या वस्तू ठेवणं, जिथली तिथं सगळं काम करणं, हे फक्त माझी अनुष्काच करू जाणं. तिने पाणी वाहणं बाथरूममध्ये, आंघोळीच्या ह्याच्यात सगळं पाणी सगळ्यांना देणं, हे फक्त माझे अनुष्काच करते जिथली तिथं.
अभ्यास पण करते.
अभ्यास आणि बाळ माझं इतकं हुशार आहे, तिचा पहिला दुसरा नंबरच येतो.
एवढं बा माझा अभ्यास करतो. आणि माझ्या चिऊचं आता चिऊ राहिली सांगायची की बा इकडे की, अरे इकडे की, अरे इकडे की, लगेच हा व्हिडिओ चालू आहे. हा, आणि माझी चिऊ तिला इंग्लिशमधली बाराखडी पाठ करती. सोनं तिचं अक्षर तर एवढं भारी. दहा रुपयाला लवकर होय, धाव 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 धाव, लय व्हिडिओ मोठा होत चालला. इतकी इतका अक्षर सुंदर यायला लागले तिचं. तुम्हाला अक्षर धावतो. आणि तो सगळा अभ्यास कुणी घेतला माहिती का? तिच्या पप्पाने अभ्यास घेतला आहे. तुम्हाला वाटेल पुरीला इंग्लिशमध्ये मी एवढी हुशार करणार आहे.
थांबा थांबा,
थांबा तुम्हाला धावतो,
लय लिहिले त्याच्यात.
हां थांबा तुम्हाला धावतो पाठीमागच्या कॅमेऱ्याने. तुम्ही म्हणसाल मित्रांनो हे अक्षर कोणाचं आहे? हे अक्षर आहे चिऊचं. क का की की कु को के को को आणि कम आणि का काय असेल ते असेल. ही सगळं अक्षर माझ्या चिऊचं आहे. आणि हे अक्षर कुणी शिकवलं पिलो?
तुम्हीच.
हा रोज अभ्यास करून घेतं.
तुम्हीच हो का, मोहर लिहिले की मी
हा येस, हा हो का, ही तिला असं मी रोज लिहायला होतो. हो का, कसं होतं वा हो का, छानपैकी हो का बाय जिथले तिथं असं नका करत जाव, पटापटा नका काढत जाव.
A B C D.
काढताना एक एकदम अक्षर स्लोमध्ये काढायचं. हो का, सरांनी तिला मार्क गुड दिलं, गुड. सव्वीस सहा दोन हजार पंचवीस.
याच
हे असं का म्हण केलं तो अभ्यास काढला?
तुम्ही रेषा तोडून देत नाही अहो.
मी रेषा उडून देत नाही का?
हा.
बरं ठीक आहे, आज तुला रेषा उडून देतो. ए बी सी डी मित्रांनो, तिचा अभ्यास म्हणजे सगळा ही माही कुणी लिहिलंय?
मी मी
हा मी काय सांगितलं, जवळजवळ लिहित जा, असं लय गडबड करत जाऊ नको. तुला सर लिहाय सांगतात लय अक्षर.
गणिताचं केलं की
कुठे आहेत गणित तुझे? हां वा हो का हो का, तुझी गणित तुम्हाला लावतो मित्रांनो. ती गणित करते, हे चुकले ती, आणि जी बरोबर आलं ते बरोबर आलं.
चुकलं ते तीन अंकी लिहिले की
तीन अंकी लिहिले आहेत का?
थांबा मोर आहे.
हम्म, तीन अंकी गणित लिहिले चिवने. मराठीचं अक्षर तुझं सुधारायला लागेल पिल्या. हम्म, काय लिहिलं हे? सदोतीस छत्तीस साठ एक दोन. व्यवस्थित ये ना पिले अक्षर. मी इंग्रजीवर ध्यान देतोय, तुझं आता मराठीवर लक्ष देणं गरजेचं आहे मला. हिंदी मराठी तुला व्यवस्थित आलं पाहिजे. हम्म? हे काय केलं मराठीचं अक्षर तू? हम्म?
थांबा, तुम्हाला मोर दाखवते आधीच अक्षर या पहिलीच.
आधीच अक्षर आहे का गेल्या वर्षीच? पहिलीतलं का? हां, हे दुसरीत गेलेलं अक्षर. हे काय लिहिलंय? निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली
चिमुकली बावली पऱ्यांच्या राज्यात भटकायला लागली.
गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून.
त्यांची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून बागून कपाटात झोपली.
अरे वा, स्वीट गर्ल. मला वाचा येतं ह्याचा अर्थ छान आहे अक्षर मित्रांनो तिचं. मराठीचं पण आता सुधारणा होत चालली. असू द्या. ट्रिंग ट्रिंग सायकल धावत धावत धावली, धर धर भटकून छपकन धडकली.
पडली.
हम्म, छान छान, हुशार आहे. सगळं येतं पिलूला. माझ्या बाबतीचा अभ्यास घेतो. काय करते पिलू?
जेवती आता मी, नाश्ता करते.
बरं बरं, जेव मस्तपैकी जेवते. जा चिलू, पप पप्पाला जेवायला आण. आणि इथंच व्हिडिओ टॉप स्टॉप करतो मित्रांनो.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.